Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Mahanagar Palika येथील सम्राट चौक परिसरातील विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर उद्यान येथे माता रमाई आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी शहरातील सर्व आंबेडकर अनुयायी, विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्ष यांची माता रमाई पुतळा बसवण्यासंदर्भात मागणी होती. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 2 मे 2017 शासन निर्णय पारित झाला. त्यानुसार सोलापूर महानगरपालिका सर्वसाधारण सभा विषय क्रमांक 6 प्रशासन ठराव 13 जून 2024च्या अनुषंगाने मुख्य वास्तुशास्त्रज्ञ महाराष्ट्र यांना नगर अभियंता बांधकाम विभाग यांच्याकडून माता रमाई यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्याबाबत चबुतऱ्याच्या आराखड्यास मान्यता देण्याकरता पत्र सादर करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी संबंधित विभागात सदर प्रकरणी सहकार्य करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार मुंबई येथील बांधकाम भवन या ठिकाणी मुख्य वास्तुशास्त्रज्ञ चेतन आके, उपमुख्य वास्तुशास्त्रज्ञ अंजली मातोडकर यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांना ना हरकत प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आले. सदर पुतळा उभारण्याकामी सर्व परवानगी, ठराव, जागा मालकी हक्काबाबतचे मालमत्तापत्र, प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, शपथपत्रासह सर्व कार्यालयीन कामकाजाकरता सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, उपअभियंता अविनाश वाघमारे, सहाय्यक अभियंता प्रशांत गुंड, आर्किटेक्चर महेश पाटील, महेश केसकर यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. नाहरकत प्रमाणपत्र सपोर्ट करतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, उपअभियंता अविनाश वाघमारे, सहाय्यक अभियंता प्रशांत गुंड, धीरज वाघमोडे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याच्या या बांधकाम भवनमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी आणि माझे सहकारी गणेश पुजारी आम्ही ज्या विषयासाठी आलो होतो तो विषय म्हणजे सोलापूर शहरातला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे उद्यान आहे त्या उद्यानामध्ये माता रमाई यांचा पुतळा बसवण्याबाबत गेल्या अनेक वर्षापासून हा विषय या ठिकाणी प्रलंबित होता आणि त्याच अनुषंगानं जी शासन स्तरावर जी नाहरकत प्रमाणपत्र या ठिकाणी मिळायला पाहिजे होतं ते नाहरकत प्रमाणपत्रामध्ये दिरंगाई होत होते. आम्ही गेल्या मागच्या आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे यांना भेटून या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत ते सांगितल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यावर चर्चा झाल्यानंतर आज मुंबई येथे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ह्या संदर्भात तातडीनं एक टीम पाठवून जे माता रमाई यांचा पुतळा बसवण्याबाबत जी प्रमाणपत्र जी मुख्य वास्तुशास्त्र विभागाचे जे चेतन आकरे साहेब आहेत, त्या आकरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून आज ते प्रमाणपत्र.